नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहिती विश्लेषणाचे साधन आणि तंत्र कोणकोणती आहेत याचा परिचय आपण थोडक्यात करून घेतला होता. मित्रांनो, आजच्या भागात आपण माहितीचे वर्णनात्मक विश्लेषण म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह ॲनालिसिस ऑफ डेटा यातील काही छोट्या छोट्या भागांबद्दल आपण काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. आता माहितीचं विश्लेषण कर करण्यासाठी आपण तथ्याचं किंवा माहितीचं म्हणजे संकलित केलेला जो काही डेटा असतो, मग तो वर्णनात्मक स्वरूपात असेल किंवा माहितीच्या स्वरूपात असेल, म्हणजे आपण त्याला गुणात्मक म्हणूया किंवा संख्येच्या स्वरूपात असू शकतो, तर त्याचे वर विश्लेषण करण्यासाठी म्हणजे वर्णनात्मक पद्धतीने किंवा डिस्क्रिप्टिव्ह ॲनालिसिस जर तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणं जी आहेत ती महत्त्वाची असतात, ते लक्षात घेणं गरजेचं आहे. मग आता ही केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणं कोणकोणती आहेत, तर मध्यमान आहे त्याला आपण मीन म्हणतो, मध्यगा त्याला मेडियन म्हणतो आणि बहुलक म्हणजे मोड. म्हणजे ह्या केंद्रीय प्रवृत्तीच्या परिमाणांचा आपल्याला काय करायचा असतो, विचार करायचा असतो. आता केंद्रीय प्रवृत्ती ह्या संकल्पनेचा अर्थ आपण समजून घेणं गरजेचं आहे की तुम्ही जे काही तथ्य संकलित केलेलं असतं, जी संख्यात्मक माहिती तुमच्याकडे आलेली असते, त्याचे समजा तुम्ही जसं वर्गीकरण केलेलं असेल, टप्प्या ज्या ज्या याच्यानुसार तुम्ही वर्गीकरण केलेलं असेल त्यानुसार तुमच्या असं लक्षात येतं. आता गृहीत धरा की एक पन्नास गुणांची परीक्षा तुम्ही घेतलेली असेल किंवा त्याची संपादनूक चाचणी तुम्ही त्यांना दिली असेल आणि त्याचे गुणदान तुम्हाला मिळालं असेल, तर बहुतांश विद्यार्थ्यांना अगदी सर्वसाधारण सारखे सारखे गुण जे आहेत ते तुम्हाला दिसत असतात. याचा अर्थ काय की बहुसंख्य गुण जे आहेत तर ते कुठेतरी ती जी म्हणजे शून्य ते पन्नासच्या दरम्यानचा जो काही मध्य आहे त्या मध्याकडे किंवा केंद्राकडे झुकण्याचा कल किंवा तुम्हाला प्रवृत्तीही दिसत असते. म्हणजेच काय, समजा आता वीस ते पंचवीसच्या दरम्यान बहुसंख्य विद्यार्थ्यांना वीस ते पंचवीसच्या दरम्यान गुण आहेत, म्हणजेच काय की जर आपण त्याचा मध्य काढला तर मध्याच्या जवळपासच काय येत असते, त्या गुणांची झुकण्याची कला आपल्याला किंवा त्याचा कल जो आहे तो आपल्याला दिसत असतो. मग अशी संख्या असते की जिचे स्थान कमीत कमी आणि जास्तीत जास्त मूल्याच्या मध्यभागी असते, त्याला आपण काय म्हणत असतो, केंद्रीय प्रवृत्ती असं म्हणत असतो. आता उदाहरणार्थ विद्यार्थ्यांचा संशोधनाकडे बघण्याचा कल या विषयावर जर तुम्ही अभ्यास करत असाल आणि त्या अनुषंगाने माहिती संकलित तुम्ही केली, मग ती प्रश्नावलीच्या स्वरूपात असेल, मुलाखतीच्या स्वरूपात असेल किंवा अजून तुम्ही वेगवेगळ्या काही साधनांचा वापर केला असेल की त्या माध्यमाद्वारे तुम्ही विद्यार्थ्यांचा संशोधनाकडे बघण्याचा कल काय केलेला आहे, मोजलेला आहे. आता सर्वसाधारणतः तुम्ही जे काही प्रश्नावली वापरलेली असेल तर ती प्रश्नावलीला साधारणतः वीस गुण असतील किंवा वीस प्रश्न असतील किंवा आपण म्हणूया की एक टेंटेटिव्ह आपण वीस गुणांची एक तुम्ही काय घेतली असेल, चाचणी घेतली असेल. आता इथे बघा, जे प्रश्नावली तुम्ही वापरलेली आहे त्या अनुषंगाने जेव्हा तुम्ही गुणांची वारंवारिता करत असतात आणि वारंवारिताची विभाजने जेव्हा वारंवारिता विभाजन जेव्हा तुम्ही करत असतात तर त्यावेळेला आपण वर्गांतर काढत असतो. आता वर्गांतर म्हणजे नेमकं कसं आहे हे मागच्या भागात आपण शिकलेलो आहोत. पण आता तुमची वीस गुणांची परीक्षा आहे तर तुम्ही त्याचे तीन प्रभाग केले की साधारणतः पाच ते नऊच्या दरम्यान मिळणार गुण मिळणारे विद्यार्थ्यांची संख्या असेल किंवा दहा ते चौदा किंवा पंधरा ते वीस असे तुम्ही काय केलेलं आहे, वर्गांतर निश्चित केलेलं आहे. त्याच्यानंतर प्रत्येक वर्गांतरामध्ये किती विद्यार्थ्यांची संख्या आहे याची तुम्ही वारंवारिता काढलेली आहे. आता तुम्ही बघाल की शून्य पाच ते नऊ दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना गुण मिळालेत असे विद्यार्थी किती आहेत, पाच. म्हणजे काय की अत्यंत कमी गुण मिळवणारे विद्यार्थी किती दिसतात ते तुम्हाला पाच दिसतात, कारण वीस गुणांची तुम्ही परीक्षा घेतलेली आहे. दहा ते चौदा गुण असलेले विद्यार्थी किती दिसत आहेत तुम्हाला, एकवीस दिसतात. म्हणजे सर्वसाधारणतः वीस एकवीसच्या जवळपास किंवा त्या मध्यमानाच्या जवळपास मिळवून गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती दिसते तुम्हाला, एकवीस दिसते आहे. आणि पंधरा ते वीसच्या दरम्यान गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काय दिसते, कमी दिसते, म्हणजे चारच दिसते. म्हणजे एकूण तुमचा तीसचा नमुना आहे असं तुम्ही त्याच्या अनुषंगाने काढला. आता हे फक्त उदाहरण दाखल आहे, तुमचा नमुना जो आहे तो पाचशे असू शकेल, हजार असू शकेल किंवा तुमच्या विषयाच्या अनुषंगाने तुम्ही कसा नमुना घेत असतात त्या अनुषंगाने. फक्त आता इथे उदाहरण समजून सांगायचं म्हणून मी तीसचा नमुना घेतलेला आहे. तर उच्च गुण मिळवणारे विद्यार्थी जे आहेत ते कमी दिसतात. आता इथे तुम्हाला काय दिसतं आहे की दहा ते चौदा दरम्यान गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एकवीस, म्हणजे तीस पैकी एकवीस विद्यार्थी जे आहेत त्यांना साधारणतः दहा ते चौदा गुणांच्या दरम्यान काय झालेले आहेत, मार्क मिळालेले आहेत किंवा गुण मिळालेले आहेत. याचा अर्थ काय की बहुसंख्य गुण जे आहेत ते मध्याकडे, म्हणजे त्याचा मध्य जो आहे त्याच्या मध्याकडे वळण्याचा कल आपल्याला काय होत असतो, दिसत असतो. कारण एकवीस विद्यार्थी जे आहेत की त्यांना दहा ते चौदा मध्ये मार्क मिळालेले आहेत असं आपण इथे काय करत असतो, म्हणत असतो. म्हणजेच आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की केंद्रीय प्रवृत्ती याचा अर्थ काय की प्राप्त गुण जे आहेत त्या प्राप्त गुणांचा मध्याकडे किंवा केंद्राकडे झुकण्याचा जो काही कल असतो त्याला आपण काय म्हणत असतो, केंद्रीय प्रवृत्ती असं आपण म्हणत असतो. मग आता ह्या केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणं जी आहेत जी आपण बघितली की मध्यमान आहे, मध्यगा आहे किंवा त्याला मध्यांक असं म्हटलं जातं किंवा बहुलक किंवा त्याला भूइष्टिक असं सुद्धा म्हटलं जातं. अशी ही एकूण केंद्रीय प्रवृत्तीची तीन परिमाणं जी आहेत ती आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे एकूणच काय की तुमचे प्राप्त गुण जे आहेत हे प्राप्त गुण तुम्ही वारंवारिता विभाजनाच्या अंतर्गत त्याची मांडणी करून त्याचं वर्गांतर करून किती गुण कोणत्या याच्यामध्ये येत असतात याची सर्वसाधारणतः मांडणी तुम्हाला करायची असते आणि त्या अनुषंगाने मग तुम्हाला केंद्रीय प्रवृत्ती नेमकी काय आहे हे तुमच्या लक्षात आता इथे घेण्यासारखं आहे किंवा तुमच्या लक्षात आलं असेल की केंद्रीय प्रवृत्तीचा कल म्हणजे नेमकी काय संकल्पना आहे हे आता तुम्हाला या विवेचनावरून निश्चितच लक्षात आलं असेल.
मित्रांनो, आता आपण केंद्रीय प्रवृत्ती म्हणजे नेमकी काय आहे याची संकल्पना समजून घेतली आहे. पुढील भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं जे पहिलं परिमाण जे आहे ते म्हणजे मध्यमान याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.